CMARATHI, चर्चाही होणारच.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसाठी येत्या 29 ऑगस्ट रोजी मुंबईत भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चाच्या नियोजनासाठी मनोज जरांगे पाटील सध्या राज्यभर दौऱ्यावर आहेत. आज गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ इथं त्यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जागरात्मक घोंगडी बैठक घेतली. या बैठकीला जिल्ह्यातील हजारो मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की 29 ऑगस्टच्या मुंबई मोर्चाला लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी ओबीसी समाजाच्या गोव्यात सुरू असलेल्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली. राज्यात ओबीसींची बैठक गोव्यात घेणं म्हणजे मराठा आणि ओबीसी यांच्यात दंगल घडवण्याचा कट का, असा सवाल करत त्यांनी सरकारला इशारा दिला की उद्या जर काही वाईट घडलं तर त्याला मुख्यमंत्री जबाबदार असतील. गोव्यातील बैठकीची माहिती घेत असल्याचं सांगत त्यांनी फडणवीस यांना अतिचालबाजी थांबवा, अन्यथा तुमच्याच पक्षातील मराठी तुमच्यावर उलटतील असा सज्जड इशारा दिला.
ताराराणी साहेबांचं दत्तक आहे. खूप नशिबवान आहे तुम्ही. तुमच्याकडून स्वराज्य मिळत मिळत पुऱ्या महाराष्ट्रासह भारत देशाला मिळालं. अशा पावन नगरीत, या शिरोळ नगरीत आम्हाला बोलवलं, मान सन्मान केला, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. सगळ्यात महत्त्वाचं, कोल्हापूर जिल्ह्यातली ही पारावरची पहिली बैठक. नाही, कुणबीच्या कागदपत्राला खूप किंमत हे लक्षात ठेवा. म्हणून मी या शिरोळमधल्या नगरीत सांगतो, हे आमच्या इकडे माजी मंत्री आहे आणि त्या माजी मंत्र्यांनी त्याची कथा सांगितली. त्यांचं परीक्षा झाल्याच्या नंतर पोराची 2% त्यांचं पोरगं हुकलं गेलं आणि त्याच्यानंतर 6 महिन्यांनी परीक्षा झाल्यावर त्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघालं. त्यांनी ते मार्क जोडले तर त्यांच्याजवळ 8 मार्क शिल्लक राहिले. ते अंतरवालीला आले आणि त्यांनी सांगितलं, हेच प्रमाणपत्र जर 6 महिने आधी निघालं असतं तर माझं लहान पोरगं कलेक्टर झालं असतं. म्हणजे मराठा समाजाने ही गोष्ट समजून घ्या, श्रीमंती आणि गरिबी याच्यात दरी ठेवू नका.
आणि मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण आपलं मिळालं पाहिजे या सर्व मागण्या घेऊन, त्याचबरोबर आरक्षणाची मागणी शेतीच्या शोषणातून या ठिकाणी आलेल्या आहे. शेतकऱ्यांचं शोषण झालं. आता आमचा शिरोळ तालुका शेतकरी ऊस पिकवतो, ऊसाला भाव नाही, तुमच्याकडे कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, निसर्ग असा प्रकोपतोय आणि शेतकरी या ठिकाणी कर्जबाजारी आणि भिकारी झाल्यामुळे आज या ठिकाणी आरक्षणाची मागणी, आमच्या मुलांना नोकऱ्या नाहीत, आमच्या मुलांना शाळेमध्ये शिक्षण नाही, या सर्व गोष्टीतून आरक्षणाची मागणी आपली पुढे आली. जो समाज आज सगळ्या समाजाला बारा बलुतेदारांना गावातल्या सगळ्यांना घेऊन पुढे जाणारा थोरला भाऊ म्हणून मराठा समाज आहे, परंतु आज आमचं शोषण गेली 50 वर्ष झालं आणि आम्हाला आज आरक्षण मागण्याची पाळी आली. आमच्या या आरक्षणाच्या मागणीला सरकारनं सुद्धा असं टांगतं ठेवलेलं आहे, परंतु आता निक्षाण आणि निर्वाणीचा इशारा त्या ठिकाणी मुंबईच्या आपल्या मोर्चामध्ये द्यायचा आहे. त्यासाठी तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी जायचं आहे, इतकी सगळ्यांना मी विनंती करतो. आणि यानंतर आमचा कृष्णा या ठिकाणी मार्गदर्शन करत बोलत.
संघर्ष योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांचं प्रथम शिरोळवासियांच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजतो दात, वाघाच्या जबड्यात घालून हात मोजतो जात, जात ही आमुची पहा चाळूनी पाने आमुच्या इतिहासाची, पहा चाळूनी पाने आमुच्या इतिहासाची. खरं तर आपला हा मराठा समाज आहे, हा महाराष्ट्रातला एक मोठा सामाजिक आणि राजकीय घटक आहे आणि या समाजाला सरसकट आणि कायमस्वरूपी आरक्षण मिळावं यासाठी आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विविध आंदोलनं झाली.